सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
गांधी पुतळा ते शिवाजी महाराज पुतळा परिसर नो हॉकर्स झोन घोषित झाल्यामुळे अनेक व्यापाऱ्यांनी बाजार समितीकडे पाठ फिरवली आहे. धुळे शहरातील जुन्या आग्रा रोडवर गेल्या अनेक दिवसांपासून भाजी विक्रेते आणि प्रशासनामध्ये संघर्ष बघायला मिळत आहे. धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांनी आग्रा रोड होणारी वाहतुकीची कोंडी आणि त्यातून होणारे वाद लक्षात घेता येथील भाजी विक्रेत्यांना इतर ठिकाणी जागा द्यावी म्हणून विधानसभेत मागणी केल्यानंतर पाच कंदील परिसरात गेल्या अनेक वर्षांपासून भाजी विक्री करणाऱ्या व्यावसायिकांना त्या ठिकाणाहून हटवण्यात आले असून महापालिकेच्या वतीने त्या ठिकाणी नो हॉकर्स झोन घोषित करण्यात आलाय. याचा परिणाम थेट कृषी उत्पन्न बाजार समितीत पाहायला मिळतोय. सकाळपासूनच कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये किरकोळ भाजी विक्रेत्यांची शेतकऱ्यांकडून भाजीपाला घेण्यासाठी मोठी गर्दी पाहायला मिळत होती. मात्र धुळे शहरातील पाच कंदील परिसरामध्ये असलेल्या मुख्य बाजारपेठमध्ये किरकोळ व्यवसाय करणाऱ्या भाजी विक्रेता यांनी हा संपूर्ण परिसर नो हॉकर्स झोन म्हणून महापालिकेने घोषित केल्यामुळे अनेक व्यवसाय ठप्प झाले. याचाच मोठा परिणाम हा पाहायला मिळतोय. मात्र शेतकऱ्यांचा मोठा माल हा न विकल्या गेल्यामुळे शेतकऱ्यांबरोबर आडत दुकानदार यांनी देखील या निर्णयाविरोधात संताप व्यक्त केलाय.
हा, मी आडत दुकानदार मनोज अरुण जाधव. माझं होलसेल भाजीपाल्याचं विक्रेत्याचं दुकान आहे. धुळे शहरात अनेक दिवसापासून नो हॉकर झोन, ज्या लोड गाड्या आग्रा रोडवर व दत्त मंदिर एरियात साक्री रोडला लावू देत नाही, त्यामुळे दोन अडीच हजार लोड गाड्या बंद असल्या कारणामुळे धुळे शहराच्या कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतकऱ्यांचा माल विकला जात नाही. भाजीपाला हा सडाव माल असल्या कारणामुळे तो लगेच विकावा लागतो, परंतु तो माल विकला गेला न, न कारणामुळे धुळे शहरातील भाजीपाला व्यावसायिकांवर बंदी आली. शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होत आहे. जे लोक रोज आपलं कष्टाने पोट भरतात, आपला माल विकून रोजचा उदरनिर्वाह करतात, अशा लोकांवर उपासमारीची वेळ आलेली. परंतु धुळे शहरात राजरोसपणे दोन नंबरचे धंदे चालू आहेत, सट्टाच्या बिड्या जागोजागी चालू आहेत, अतिक्रमित एरियात चालू आहेत, त्यांच्यावर काही कारवाई करत नाही. पोलीस प्रशासन निष्ठुर झालेलं आहे, त्यांना इथून कुठेही हप्ता मिळत नाही. त्यामुळे धुळे शहरातील पोलीस प्रशासन आणि जे आमदारांनी जो विधानसभेत प्रश्न मांडला, त्यांना माझी अशी मागणी आहे की तुम्ही या दोन नंबर व्यावसायिकांच्या विरोधात प्रश्न मांडला असता तर निश्चितच आम्हाला सुद्धा आनंद झाला असता. परंतु तुम्ही या दोन नंबर धंद्यांच्या विरोधात आवाज न उठवता ज्या गोरगरीब जनतेच्या विरोधात तुम्ही आवाज उठवला आहे ते अत्यंत चुकीचं आहे. जे लोक रोज रोज माल विकून आपला पोटाचा उदरनिर्वाह करतात, अशा लोकांवर पोटावर तुम्ही पाय टाकत आहे. तर आमचा असा विषय की या लोटगाडी धारकांना लवकरात लवकर माल विकून दे विकू देण्यात यावा, जे नाही करून या धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीलाही माल विकला जाईल आणि शेतकऱ्यांचंही नुकसान होणार नाही.
कमीत कमी दोन ते अडीच हजार लोकांचं कुटुंब आहे आणि दोन अडीच हजार गाड्या बंद आहेत आणि या दोन अडीच हजार गाड्या बंद असल्या कारणामुळे दोन अडीच हजार लोकांवर, त्यांच्या कुटुंबांवर उपासमारीची वेळ येत आहे. तरी प्रशासनाने यावर लव- लवकरात लवकर लक्ष देण्यात यावे अशी मी आपणास विनंती करतो.
मी शेतकरी आहे. मन रामेश्वर नारायण मराठे शेतकरी आहे. या अतिक्रमण मोहीमसाठी जो योजना चालू आहे त्याच्यामुळे आमच्या शेतकऱ्यांचं फार नुकसान होत आहे. दोन अडीच हजार लोटगाड्या गाड्या बंद असल्यामुळे ते माल घ्यायला येत नाही, त्यामुळे आमच्या शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. गिलकं पन्नास साठ रुपये जाणार आहे, आज पंचवीस तीस रुपये जात आहे. गिलक्याचे कॅरेट पडून जात आहे, वीस वीस तीस तीस कॅरेट हा माल असल्यानंतर शेतकऱ्यांचं फार आता नुकसान होत आहे. त्यामुळे हे जे चालू आहे धुळे शहरात, हे काहीतरी याच्यावर तोडगा काढावे, बरोबर ना? बस.
शेतकरी या ठिकाणी चिरडला जातो प्रशासनाच्या चुकीच्या धोरणामुळे.
हे या प्रशासनाच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकरी चुरळले जातोय. याच्यावर काहीतरी निर्णय ना, याच्यावर काहीतरी तोडगा निर्णय करावा यांनी.
Jagar Jansthan करिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.